महायुतीचा उमेदवार या आठवड्यात ठरेल. महायुतीचा उमेदवार हा त्या ठिकाणी माननीय मोदीजींचाच समर्थक असेल आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने मोदीजींनाच जणू काही उमेदवार आहे असं समजून आम्ही कामाला लागलो आहोत. नाव आणि चिन्ह दोन्ही या आठवड्यात घोषित होईल. मतदार आणि कार्यकर्ता यांच्याकडे स्पष्ट उमेदवार हा निवडणुकीच्या आधी आलाच पाहिजे आणि तो येईलही. आणि म्हणून म्हटलं या सहा सात दिवसामध्ये उमेदवार घोषित होईल. आम्ही कामाला लागलेलो आहोत. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा त्यांनी प्रदेश नेतृत्वाकडे अतिशय स्पष्टपणे या जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी, कार्यकारिणीने, पदाधिकाऱ्यांनी मांडली आहे आणि ती तुम्हाला माहिती आहे. हा मतदारसंघ भाजपला मिळावा महायुतीमध्ये आणि राणेसाहेब उमेदवार असावे ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. प्रदेशाकडे तशी इच्छा त्यांनी मांडलेली आहे. पण मी जसं म्हटलं, उमेदवार महायुतीचा असेल आणि तो या सहा सात दिवसात घोषित होईल. ही आमची रणनीती आहेच ना. राणेसाहेब महायुतीचे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, माननीय मोदीजींच्या मंत्रिमंडळातले वरिष्ठ मंत्री आहेत आणि त्यांनी जर या प्रचाराची धुरा स्वतः खांद्यावर घेतली आहे तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट कुठली असू शकते. आणि विनायक राऊत यांचा पराभव करणं म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये ज्या आमच्या मतदारांना अपेक्षित आणि अभिप्रेत असलेला विकास यापासून त्यांना वंचित राहायला लागलाय, त्यावरचं उत्तर हे स्वतः राणेसाहेब इन फ्रंट पुढे येऊन महायुतीच्या वतीने, भाजपच्या वतीने लढतायत, बूथ बूथवर जातायत आणि त्याचा परिणाम आम्हाला चांगला दिसतोय. मतदारही स्वागत करतायत, आमचे कार्यकर्ते नेटाने कामाला लागले आहेत, मित्रपक्षांचे आमचे महायुतीचे कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या गोष्टीतनं महायुतीचं होणारं वातावरण याचा फायदा होईल असं त्यांना दिसतंय. मला वाटतं की आता महायुतीचा उमेदवार हा सात सात दिवसात घोषित होईल हे मी म्हटल्यानंतर त्याच्यानंतर कोण कोणाला कसं भेटतं याच्यावर मी काय भाष्य करणार. ही चर्चा नाही. महायुती एकत्र आहे, एकत्र राहील, एकत्र लढेल, एकत्र जिंकेल आणि विनायक राऊत यांचा पराभव नक्की होईल आणि इथून माननीय मोदीजींच्या सरकारला भक्कम पाठिंबा देणारं एक खासदार निवडून येणार. म्हणून मी म्हटलं तसं गोंधळ वगैरे नाही, वादविवाद नाही, विसंवाद नाही, चढाओढ नाही. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाच्या बाबतीत मतं मांडण्याचा अधिकार आहेच ना.
तो पक्षांतर्गत मांडला तर ते चूक आहे. आणि म्हणून मी कोण अन्य मित्र पक्षाची लोक आपापल्या पक्षात काय मांडतात यावर मी भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. मी महायुतीचा कार्यकर्ता नेता जर असेल तर मी एवढंच अभिप्राय करेन की महायुतीचा इथून खासदार आला पाहिजे आणि मला सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे. आणि या दोन्ही गोष्टींसाठी मी इथे आलो.